भारतीय जनता पार्टी व युवा मोर्चा तर्फे शेगाव शहरात भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन. मी धावतो विकसित देशासाठी व आत्मनिर्भर भारतासाठी या हेड अंतर्गत भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉनमध्ये जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर संजय कुटे यांनीही सहभाग घेतला. स्वर्गीय गजाननदादा पाटील मार्केट यार्डापासून या स्पर्धेला सुरुवात होऊन नवोदय विद्यालयापर्यंत स्पर्धक धावले. या कार्यक्रमाला भाजपा गटनेते शरद शेठ अग्रवाल, माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम शेवकार, राजू अग्रवाल, शहराध्यक्ष ज्ञानेश्वरप्पा साखरे, कल्पनाताई मसने, चेतना केते, चंदा ददगाळ, कमलाकर भाऊ चव्हाण, दीपक भाऊ डमाळ, युवा मोर्चा शहराध्यक्ष सचिन डमाळ यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या स्पर्धेत मुलींमधून प्रथम विजेती ईश्वरी लबाने 5001 रुपये इनाम, द्वितीय विजेती विजया कंठाळे 3001 रुपये इनाम, तृतीय विजेते अंजली डांगे 1001 रुपये बक्षिसांची मानकरी ठरली. मुलांमधून मंगेश साबे प्रथम बक्षीस 11,001 रुपये, द्वितीय बक्षीस शुभम मुलांडे रुपये 7001, तृतीय बक्षीस यश पांडे रुपये 5001चे मानकरी ठरले.